शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला भेंडी या पिकाची लागवड करायची आहे. तर केव्हा लागवड करायची आणि आपला माल केव्हा निघेल आणि चांगला आपल्याला बाजारपेठेमध्ये भाव मिळेल, चांगला आपली इन्कम होईल. तर मित्रांनो, याची आपण संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, अजूनही आपण कृषि मित्र महेंद्र या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या आत्ताच. आणि मित्रांनो, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, आपल्याला चांगली माहिती मिळणार आपण. तर मित्रांनो, आपल्याला भेंडीची या पिकाची लागवड करायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता सप्टेंबर महिना चालू आहे. तर मित्रांनो, या सप्टेंबर महिन्यात आपण लागवड केली तर मित्रांनो, आपल्याला ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये आपला माल, भेंडीचा माल सुरुवात होईल. आणि मित्रांनो, या काळामध्ये आपलं दिवाळीची सीझन असते आणि दिवाळीच्या सीझनमध्ये मित्रांनो कोणता भाजीपाला असो, चांगला चांगला दर बाजारपेठेमध्ये आपल्याला मिळू शकते. यासाठी आपल्याला मित्रांनो चांगले भरपूर उत्पादन निघणारी वाणाची लागवड करावी लागते. त्यामुळे चांगलं आपलं भरपूर उत्पादन निघणार. आणि मित्रांनो, चांगला तोडणीसाठी सोपी आणि चांगला दरसुद्धा लागेल, अशी चांगली क्वालिटीची आपल्याला भेंडीची लागवड करायची आहे. तर मित्रांनो, आपण 4 ते 5 वाणं सांगणार आहोत. त्या आपण वाणातून कोणत्याही वाणाची आपण निवड करून लागवड करू शकता. तर मित्रांनो, धरती कंपनीचे आपण 3 वाणं सांगणार आहोत. तर ते मित्रांनो, पहिलं आहे धरती कंपनीचं झकास 7, हे सुद्धा चांगलं वाण आहे, तोडणीसाठी चांगलं आहे, चांगली क्वालिटीसुद्धा या वाणाची भेंडीची आणि चांगला दरसुद्धा मिळू शकते या वाणाले. आणि दुसरं आहे ते फायबरी, हे सुद्धा एक चांगलं आहे, तोडणीसाठी सुद्धा सोपं आहे आणि याला दरसुद्धा चांगला मिळू शकते बाजारपेठेत. आणि तिसरे वाण आहे ते मित्रांनो ते वर्तिका, हे सुद्धा एक चांगलं वाण आहे मित्रांनो, याचीसुद्धा आपण लागवड करू शकता. तर मित्रांनो, हे सुद्धा एक तोडणीसाठी चांगलं वाण आहे, हलकं कटकट भेंडी तुटणार. आणि मित्रांनो, यालासुद्धा बाजारपेठेमध्ये चांगला दर मिळू शकते.
तर मित्रांनो हे आणि मित्रांनो दुसरे एक आहे अंकुर कंपनीचे, अंकुर कंपनीचं मित्रांनो गौरी हे सुद्धा वाण आहे चांगलं. याचासुद्धा चांगला माल आहे फ्रेश आणि तोडणीसाठी सुद्धा चांगला कटकट तुटणार. आणि दुसरं आहे अंकुर कंपनीचं टकाटक, हे सुद्धा एक चांगलं वाण आहे मित्रांनो. याचीसुद्धा आपण लागवड करू शकता. हे सुद्धा चांगलं कटकट तुटणारं वाण आहे तर आणि यालासुद्धा चांगला दर मिळू शकते, चांगली फ्रेश भेंडी आहे अशी. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण भेंडीची लागवड करू शकता कोणत्याही वाणाची आपण निवड करून. आणि मित्रांनो आपल्याला नियोजन कसं करायचं आहे तर मित्रांनो थोडी थंडी असते त्या काळामध्ये थोडी आपल्याला फवारण्या 8 दिवसाच्या अंतरानं फवारणी घेणे गरजेचं असते. कोणते कीटकनाशक टॉनिक अशा प्रकारे. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपण भेंडीची लागवड करा आणि चांगल्यात चांगलं उत्पादन घ्या. तर मित्रांनो आपण हे सांगितलेले वाण आहे, हे चांगले वाण आहे, याच्यातून आपण निवड करा आणि भेंडीची लागवड करा. तर मित्रांनो आपली अशी ही माहिती होती. तर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि आपली काही प्रतिक्रिया असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण उत्तर द्यायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो जय जवान जय किसान, धन्यवाद.